ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे मला वाटतं की त्यांचं नाव आता, आता, आता ते भाजपमध्ये गेले हार्दिक पटेल तर पुढचं जरांगी पाटलाचं हार्दिक पटेल झालेलं दिसायचं आता काही ते दम राहणार नाही उगीच त्यांनी आता आहे ते दिलं त्यात समाधान मानावं जरांगी पाटलांनी आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठी जे आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे गुरमी दिसते ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले सरकारने दे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणार टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जुने सहकारी होते त्यांनी सुद्धा आता जरांगे पाटील शंका व्यक्त केलेली आहे आणि आरोप सुरू नाही पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना काय नाव त्यांचं ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले हार्दिक पटेल तर पुढचं पाटलाचं हार्दिक पटेल झालेला दिसेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका